ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे याचा निष्कर्ष काढण्यासाठी त्या कंपन्यांचा प्रॉपरली अभ्यास करावा लागतो. परंतु सर्वच बंधू भगिनींना अभ्यास करण्यासाठी वेळ मिळेलच असे नाही. हीच गरज ओळखून आपण आपल्या चॅनलवर आपल्या मार्केट म्हणजे आपल्या मार्केटमधील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ मी बनवत आहे. तर आज आपण आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेल्या सुमारे 26 नंबरची कंपनी असणाऱ्या अदानी पोर्ट्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे अदानी पोर्ट्स व अदानी पोर्ट्स ही company transports infrastructure ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, अदानी पोर्ट्स ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत GMR airports, IRB infra, RITES capital, Inframet, तसेच highway infra, KR rail engine, steering enter, Duke offshore. मित्रांनो, अदानी पोर्ट्ससारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत, परंतु तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 25 ऑगस्ट 2025 आणि आज Adani Ports ह्या कंपनीच्या शेअरची किंमत 1340 रुपये 40 पैशाला क्लोज झालेली आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. 52 वीक हाय, 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या एका शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली त्याला 52 वीक हाय असे म्हणतात व कमीत कमी किती किंमत झालेली त्याला 52 वीक लो असे म्हणतात. तर मित्रांनो, Adani Ports या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय किंमत आहे 1499 रुपये व 52 वीक लो किंमत आहे 995 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागे गेल्यास Adani Ports या कंपनीचा एक शेअर्स 754 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागे गेल्यास Adani Ports या कंपनीचा एक शेअर्स 312 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागे गेल्यास Adani Ports या कंपनीचा एक शेअर्स 169 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, Adani Ports ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 2,89,545 करोड रुपये. आणि मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार ही आपल्या शेअर बाजारातील सुमारे 26 नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, Adani Ports ह्या कंपनीला 2025 साली 10,919 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2024 साली 8,265 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 5,344 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 4,602 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 5,063 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक झालेले आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, अदानी पोर्ट्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा अदानी पोर्ट्स ह्या कंपनीत सुमारे 65.89% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था, आणि त्यांचा हिस्सा अदानी पोर्ट्स ह्या कंपनीत 15.14% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा 13.52% आहे. तर मित्रांनो, अदानी पोर्ट्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे आत्ता आपण पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, अदानी पोर्ट्स ह्या कंपनीला 2021 साली 5063 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झाला होता. तोच निव्वळ नफा दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 10,919 करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच त्या नेट प्रॉफिटमध्ये सतत वाढ झालेली आहे. त्यामुळेच अदानी पोर्ट्स ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 754 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 312 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 169 रुपयाला मिळत होता, तोच अदानी पोर्ट्स ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 1340 रुपये 40 पैशाला मिळत आहे. म्हणजेच काय मित्रांनो, थोडक्यात काय, अदानी पोर्ट्स ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 754 किंवा त्याच्या पटीत कितीही. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही घेता येतात. तर अदानी पोर्ट्स ह्या कंपनीचा आपण अभ्यासासाठी एकच शेअर्स पकडू, तर अदानी पोर्ट्स ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 754 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 312 रुपये गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 169 रुपये गुंतवले असते, तर ते जे आज करंट व्हॅल्यूला 1340 रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो बघा, अदानी पोर्ट्स ह्या कंपनीत आपण 10 वर्षापूर्वी 169 रुपये गुंतवले असते तर ते जे आता 1340 रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, मित्रांनो, आपण एक शेअर धरला, पण समजा आपण अदानी पोर्ट्स ह्या कंपनीत 1 लाख रुपये गुंतवले असते तर त्याचे किती झाले असते? तर 10 वर्षापूर्वी 169 रुपयाला एक शेअर्स होता, म्हणजे 1 लाखात किती शेअर्स आले असते? तर 1 लाख भागिले 169 म्हणजे सुमारे 591 शेअर्स आले असते. तेच 591 शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 1340 रुपयाला विकले असते तर त्याचे आज किती रुपये झाले असते? म्हणजे 1 लाख रुपयाचे 1 लाख रुपयाचे 591 शेअर्स म्हणजेच 591 गुणिले आजची करंट व्हॅल्यू 1340 रुपये म्हणजे किती रुपये झाले असते? तर 7,91,040 रुपये. म्हणजे मित्रांनो बघा, लक्षात घ्या, अदानी पोर्ट्स ह्या कंपनीत 10 वर्षापूर्वी 1 लाख रुपये गुंतवले असते तर त्याचे आज 7,91,040 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2, अदानी पोर्ट्स ह्या कंपनीचं शेअरहोल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक आहेत. तर मित्रांनो लक्षात घ्या, जी कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्याच्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर अदानी पोर्ट ह्या कंपनीत ते 65.89% म्हणजे उत्तम आहे. म्हणजे प्रमोटर होल्डिंगनुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3, निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो? अदानी पोर्ट्स ही कंपनी मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. तसेच त्याच्यात शेअरहोल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंगसुद्धा 50%च्या वर आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी कितीही उत्तम असली तरी 52 वीक हायपासून तिच्यात कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग, जागतिक मंदी किंवा अफवा ह्या कोणत्याही कारणाने तो शेअर्स 52 वीक हायपासून खाली येत असतो, तर ती गुंतवणूकदारांसाठी सुवर्ण संधी असते. तर मित्रांनो, आत्ता आपण वार्षिक विश्लेषणानुसार अदानी पोर्ट ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. तर लक्षात घ्या, अदानी पोर्ट्स ह्या कंपनीचा शेअर्स 52 वीक हायपासून जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या ऐपतीनुसार अदानी पोर्ट्स ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये प्रत्येक लो पॉईंटला आपल्या ऐपतीनुसार शेअरची खरेदी करण्यास काहीही हरकत नाही. लाँग टर्म इन्व्हेस्टला ही कंपनी अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो, अदानी पोर्ट्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी अदानी पोर्ट्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासाचे व त्यातून निघालेल्या निष्कर्षाचे व्हिडिओ बनवत आहोत. ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना शेअर खरेदीसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी, प्रियजनांशी हे चॅनल शेअर करा. तसेच सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.